मित्रांनो, पुन्हा एकदा आपण ऊस पिकावरती व्हिडिओ बनवत आहोत. आपण बाळ भरणीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ मोठ्या बांधणीचा आहे. ऊस पिकामध्ये मोठी बांधणी नेमकी कधी करावी, कशी करावी, का करावी आणि मोठी बांधणी करताना खताचा कोणता डोस द्यावा या सर्वांची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. प्रयत्न करील थोड्या वेळामध्ये व्हिडिओ पूर्ण करण्याचा. व्हिडिओच्या शेवटी नेहमीप्रमाणे जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्याकडे खरबूज, हरभरा, कांदा, कलिंगड, ऊस, कोथिंबीर, सोयाबीन आणि गहू पिकाचं सध्या शेड्यूल आहे. ऊस पिकाचं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती मला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक आहे, तिथून देखील तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. हे शेड्यूल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येईल. मित्रांनो, मोठी बांधणी म्हणजे काय? मोठी बांधणी म्हणजे ऊस लागवडीनंतर सुमारे चार ते पाच महिन्यांनी म्हणजे एकशे वीस ते एकशे तीस दिवसाच्या दरम्यान ऊसाच्या बुंद्याला मातीचा मोठा आधार देण्याची प्रक्रिया. यावेळेस ऊस पूर्ण वाढीच्या टप्प्यात असतो आणि त्याला जोरदार आधार देणे गरजेचं असतं. यात दोन सरीमधील संपूर्ण माती ऊसाच्या दोन ओळींच्या मध्यभागी ढीग केला तयार केला जातो. म्हणजे सरीचा वरांबा, वरांब्याची सरी आपल्याला करायची असते. अशा पद्धतीने तुम्हाला मोठी बांधणी करायची आहे. सोपी तुम्हाला समजेल अशी डेफिनेशन व्याख्या मी केलेली आहे. कधी करायची आहे? ऊस लागवड तर साधारण चार ते पाच महिन्यांनी तुम्हाला करायची आहे. एकशे वीस ते एकशे तीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही करू शकता. अं, ऊसाची उंची सहा ते सात फूट त्या ठिकाणी झालेली असते. तुम्हाला फुटवे येण्याचा काळ संपल्यानंतर हे करणं महत्वाचं आहे. म्हणजे काय, आता जेवढे फुटवे आले तेवढे सांभाळायचे आणि येणारे अनावश्यक फुटवे अजिबात येऊ नये म्हणून आपल्याला ही मोठी बांधणी करायची असते. आता ही मोठी बांधणी म्हणजे काय आणि कधी करावी याची उत्तर आहेत. आता कशी करावी, का करावी त्याची उत्तर आपण पुढे पाहूया, पण थोडक्यात तुम्हाला ही माहिती कळलेली आहे. आता कशी करायची आहे बघा. तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने, पॉवर टिलरच्या मदतीने ही मोठी बांधणी करू शकता. काही ठिकाणी अजून देखील बैलाच्या मदतीने केली जाते, परंतु जास्त ऊस जर मोठा वाढलेला असेल तर मोठी बांधणी शक्यतो आपल्याला पॉवर टिलरच्या मदतीने करायची आहे, ट्रॅक्टरच्या सहाय्याने. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन उद्देश असतात. सगळ्यात म्हणजे पहिला उद्देश माती भुसभुशीत करणे. दुसरा उद्देश काय असतो की त्याला चांगल्या प्रकारचा एक बेसल डोस देणे. तिसरा उद्देश असतो दिलेला डोस मातीआड करणे. आणि मातीआड करताना आपल्याला सगळ्यात महत्वाचा उद्देश असतो तो म्हणजे आपल्या बेटाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची माती लावणं, कारण जमिनीतून येणारे अनावश्यक फुटवे येऊ नये. जेवढे ऊस आलेले आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट द्यावा, जेणेकरून ऊस कितीही मोठा झाला तर त्या ठिकाणी कोलॅप्स होऊ नये. मुळांना चांगला सपोर्ट द्यावा, मुळांची चांगली वाढ व्हावी आणि त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन चांगलं करता यावं. जे काही आपल्या साऱ्या वरांबे फुटलेले असतात ते देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बनवले जातात. तर अशा पद्धतीने आपले अनेक उद्देश त्या ठिकाणी साध्य करायचे असतात. ठीक आहे.
का करावी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता जे काही सांगितलेलं तेच कशी करावी का करावी एकच कारण आहे. आधार द्यायचा आहे, पाणी व्यवस्थापन करायचं आहे, माती भुसभुशीत करायची आहे, बेसल डोस द्यायचा आहे, तण व्यवस्थापन चांगलं करायचं आहे, शेताची मशागत करायची आहे. या सर्व म्हणजे या सर्व गोष्टी साधायच्या असतील तर शंभर टक्के बाळ बांधणी मोठी बांधणी तुम्ही करायलाच हवी. काय शेतकरी काय करतात की मोठी बांधणी करतात पण बाळभर करत नाहीत. बाळभर पण करा, मोठी बांधणी पण करा, तुम्हाला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचा तुमच्या आवडीचा प्रश्न आशा करतो की तुम्हाला दिसतंय. सगळ्यात अगोदर स्क्रीनशॉट काढून घ्या. बाळभर करताना तुम्हाला कोणता खताचा डोस टाकायचा आहे बघा. आता हा शंभर टक्के डोस तुमचा कुठल्या डोसवर अवलंबून असणार आहे. तुम्ही लागवड करताना काय टाकले, तुम्ही बाळभर करताना काय टाकले, तुम्ही आता मोठ्या बांधणीला काय टाकणार आहात, म्हणजे ह्या तिन्हीचा संयोग साधून आपल्याला एनपीकेचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. विनाकारण कमी पण खतं टाकायची ते जास्त पण खतं टाकायची नाहीत. मी तुम्हाला एनपीकेचं कॉम्बिनेशन एकतर युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश मध्ये बसवले, नसेल डीएपी युरियामध्ये आणि पोटॅश मध्ये बसवले, नसेल दहा सव्वीस सव्वीस युरिया पोटॅश मध्ये बसवले, नसेल बारा बत्तीस सोळा युरिया पोटॅश मध्ये बसवले, नसेल तर चोवीस चोवीस झिरो युरिया आणि पोटॅश मध्ये बसवले. जवळपास पाच पर्याय, चार पर्याय, एक दोन तीन चार आणि पाच पर्याय दिलेले आहेत एनपीके साठी, म्हणजे नत्र स्फुरद पालासाठी. पाच पर्यायापैकी कोणताही एक पर्याय निवडायचा आहे. जर urea single super phosphate potash घेत असाल तर तीन bag urea, single super phosphate चार बॅग आणि पोटॅश आपल्याला एक बॅग घ्यायची आहे. समजा तुम्ही डीएपी युरिया पोटॅश घेत असाल तर डीएपी दीड बॅग, युरिया अडीच बॅग आणि पोटॅश एक बॅग घ्यायची आहे. समजा तुम्ही दहा सव्वीस सव्वीस युरिया पोटॅश घेत असाल तर दहा सव्वीस सव्वीस अडीच बॅग युरिया अडीच बॅग आणि पोटॅश एक बॅग. समजा बारा बत्तीस सोळा युरिया पोटॅशचं कॉम्बिनेशन करत असाल तर बारा बत्तीस सोळा दोन बॅग युरिया दोन पॉईंट दोन बॅग आणि पोटॅश एक बॅग, म्हणजे अडीच बॅग घेतले तरी चालेल युरिया. चोवीस चोवीस झिरो युरिया पोटॅश घेत असाल तर चोवीस चोवीस झिरो अडीच बॅग युरिया दीड बॅग पोटॅश एक बॅग आपल्याला घ्यायचा आहे. यापैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन, पाच पर्याय दिलेत. का दिलेत? शेतकऱ्यांची बरीच ओरड असतात. ही ओरड म्हणजे शासनाचा नाकर्तेपणा आहे, कारण खतच अवेलेबल नसतात, एक आहे तर एक आहे, एक आहे तर एक नाही, म्हणून तुम्हाला पर्याय द्यावे लागले मला इथं. ह्यापैकी एक पर्याय घेतल्यानंतर निंबोळी पेंड शंभर किलो, मॅग्नेशियम सल्फेट पन्ना पंधरा किलो, बेन्सर दहा किलो, दाणेदार मायक्रोन्यूट्रन चार किलो आणि दाणेदार कीटकनाशक चार किलो चांगल्या पद्धतीने एकत्र करायचं आहे. बांधणीच्या अगोदर बेटाजवळ मुळाजवळ टाकून द्यायचं आहे, मग ह्याला माती लावून आपल्याला मग पाणी द्यायचं आहे. चांगल्या पद्धतीचा, योग्य पद्धतीचा सर्वात बेस्ट हा डोस आहे मित्रांनो, अवश्य टाका. तर अशा पद्धतीने ऊस पिकामध्ये मोठी बांधणी म्हणजे काय, कधी करावी, कशी करावी, का करावी, करताना कुठला डोस बेसल डोस टाकावा याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काहीही रॉकेट सायन्स नाही मित्रांनो. ऊस सगळ्यात सोपं पीक आहे, फक्त वेळच्या वेळी चांगलं नियोजन पाहिजे. चला तर काही प्रश्न असतील मनामध्ये तर बिंदास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सॉरी कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा. स्क्रीनवरती मी मोबाईल नंबर दिलेला होता, त्याच्यावरती देखील तुम्ही मला संपर्क केला तरी चालेल. शक्यतो व्हॉट्सअपला मेसेज करा, फोन करू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.